जय भीम, जय शिवराय. शिरोडी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर येथील दिनांक सतरा तारखेला सतरा ऑगस्ट रोजी एक दुर्दैवी घटना घडली. त्या गावच्या विद्यमान सरपंच मीनाक्षी सकट यांच्यावरती गावातील काही अज्ञान व्यक्तीने अंगावरती त्यांच्या आणि त्यांच्या बाळाच्या अंगावरती पेट्रोल टाकून त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला. खरं तर भारतीय संविधानाने सगळ्याला अधिकार दिलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या माध्यमातून सर्व समाजाला न्यायाचा अधिकार दिला. समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व हा या ठिकाणी भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. परंतु ह्या ठिकाणची प्रस्थापित व्यवस्था, मनुवादी व्यवस्था या ठिकाणी यातल्या दलित समाजाला बाबासाहेबांनी दिलेला जो अधिकार आहे तो मिळण्याच्या अगोदरच या ठिकाणी प्रस्थापित व्यवस्था त्यांना सत्तेवर बसलेले असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना कमजोर समजून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत असे. गावातील असणारी प्रगती, गावात चालू असलेले जे काम आहे ते गावच्या पद्धतीने प्रगती ज्या यशाच्या शिखरावर गेलेलं आहे ते गावातील काही प्रस्थापित लोकांना पटत नाहीये. म्हणून त्या ठिकाणी गावातील काही लोकांनी, विघ्नसंतोषी लोकांनी, जातीयवादी प्रवृत्तीच्या लोकांनी त्या ठिकाणी मीनाक्षी सकट या सध्याच्या विद्यमान सरपंच असणाऱ्या महिलेवरती ह्या ठिकाणी त्यांनी अंगावरती पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांच्या शरीराला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत चटके बसल्याच्या दिसून येतात. मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या घडलेल्या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो आणि ज्या काही चुकीच्या माणसाने कृत्य केलेलं आहे त्यांच्यावरती कायदेशीर पोलीस खात्याने चौकशी करून त्या ठिकाणी तातडीने अहमदनगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक, कर्जतचे डीवायएसपी आणि श्रीगोंदा तालुक्याचे पी I यांनी तातडीने चौकशी करून संबंधित आरोपींना जे गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत, ज्यांनी पेट्रोल टाकण्यासारखं एक वाईट कृत्य केलेलं आहे, जीवानिशी खेळण्याचा प्रयत्न केला आहे, त्या संबंधित व्यक्तीला ताबडतोब अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी एवढी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीरपणे या ठिकाणी घडलेल्या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.